जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रत्यक्ष मतदानाला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यामुळेच प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या त्या पक्षाचे त्या त्या उमेदवारांची यंत्रणा ही कामाला लागली आहे. सध्या कोरोची मतदारसंघ देखील राज्यभरामध्ये चर्चेला जात आहे, कारण या ठिकाणी सानिका राहुल आवाडे यांच्या रूपानं आवाडे घरातील एक युवा चेहरा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरला आहे. आवाडे गट ज्या ज्या निवडणुकीमध्ये उतरतो त्या त्या ठिकाणची लढत ही नेहमीच लक्षवेधी ठरते आणि त्यामुळेच कोरोची जिल्हा परिषदेची लढत देखील लक्षवेधी ठरणार ही मात्र नक्की आहे. सध्या कोरोची जिल्हा परिषदेची निवडणूक सानिका आवाडेंच्या भोवती फिरते असं चित्र सध्या जाणून येत आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात पोहोचला असला तरी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात मात्र राजकीय तापमान दिवसेंदिवस वाढत चालले, कारण ही लढत केवळ एका जागेची नाही, ती आहे भविष्यातील नेतृत्व, पक्षाची दिशा आणि एका घराण्याच्या प्रतिष्ठेची ही लढाई बनली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वीच एक वक्तव्य केलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की आगामी काळात आम्ही महाराष्ट्रात युवा नेतृत्वाची फळी उभा करणार. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं हे केवळ भाषण नव्हतं, तर तो एक राजकीय संकेत होता आणि त्या संकेताचं प्रत्यक्ष मैदानात उतरलेलं रूप म्हणजे सानिका आवाडे. कोरोचीत भाजपनं त्यांना उमेदवारी देत एक प्रकारे युवा नेतृत्वाची लाईव्ह टेस्ट केस मतदारांच्या समोर ठेवली आहे. सानिका आवाडे या जरी नव्या चेहऱ्याच्या असल्या तरी त्यांच्या मागे उभा आहे ते आवाडे घराण्याचं प्रचंड मोठं नेटवर्क. इचलकरंजी परिसरात आवाडे गटाची पकड म्हणजे केवळ राजकारण नव्हे, तर त्याच्यामध्ये असतं संघटन, मतदारांचा विश्वास, विकासाचा अजेंडा आणि निवडणूक जिंकण्याचे बारकावे त्यांना ठाऊक आहेत. गेल्या काही महिन्यात इचलकरंजी महानगरपालिकेवरती भाजपच्या माध्यमातून भगवा फडकवण्याची जी काही बातमी आली ती फक्त बातमी नव्हती, तर ती सेमीफायनल जिंकलेला सामना होता आणि आता कोरोचीची लढत म्हणजे फायनल मॅच. इचलकरंजी महापालिकेच्या विजयाचे खरे किंगमेकर म्हणून आमदार राहुल आवाडे आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे हे होते. त्यामुळे सानिकांची उमेदवारी ही वैयक्तिक नव्हे तर पक्षानं सोपवलेली नवी जबाबदारी असल्याचं बोललं जात आहे. आवाडे घराण्यातून चौथ्या पिढीनं राजकारणात पाऊल टाकलं आहे. त्यामुळे कोरोचीची ही लढत एक निवडणूक न राहता भाजपच्या भविष्यासाठीची एक नवी पहाट बनली जाणार आहे. निवडणुकीच्या टप्प्यावर विरोधकांनी घराणेशाहीचा मुद्दा पुढे आणला, पण आवाडे गटानं त्यावर आक्रमक पलटवार केलेला दिसून येत आहे.
घराणेशाहीचा निर्णय जनता ठरवेल, आरोप करणार नाहीत असं सांगत हा मुद्दा जनतेच्या पारड्यात टाकला आहे. त्यामुळे जनता कसा कौल देणार हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. सध्या ग्रासरूट ग्राउंडवरती एक चर्चा ऐकायला येते आणि ती अशी की जर सानिकामध्ये नेतृत्वाची धमक आणि प्रश्न सोडवण्याची ताकद आणि विकासाचा अजेंडा स्पष्ट असेल तर घराणेशाहीचा आरोप आपोआप फोल ठरेल. अनेक मतदार म्हणतात की घराण्याचा वारसा हा काही गुन्हा नाही, प्रश्न आहे तो काम करण्याच्या क्षमतेचा, आणि हाच मुद्दा सानिका आवाडे प्रचारात हळूहळू केंद्रस्थानी आणत आहेत. सध्याची विरोधकांची ताकद आणि राजकीय गणित पाहता विजयाचं पारडं आता तरी सानिका आवाडेंच्या बाजूला झुकण्याची शक्यता दिसून येत आहे. Mahayuti ची एकसंघ ताकद, आवाडे घराण्याचा प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव, मतदारसंघातील मजबूत पकड, भाजपच्या राज्यस्तरीय नेत्यांचा पाठिंबा, मतदारसंघातील Mahayuti आणि भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची झोकून देण्याची वृत्ती आणि सर्वात महत्वाचं एक फ्रेश युवा चेहरा आणि या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्यामुळं सध्या सानिका आवाडेंचं पारडं जड असल्याचं चित्र दिसून येत आहे. कोरोचीत आता लढत आकड्यांची नव्हे तर विश्वासाची आहे असं देखील आहे. ही लढत आहे प्रतिमेची आणि भविष्यातील नेतृत्वाची. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये काय घडणार हे या ठिकाणी पाहणं खूपच मनोरंजक ठरणार आहे. एका बाजूला विरोधकांनी तितक्याच ताकदीनं या ठिकाणी प्रचाराची आघाडी उचललेली आहे. सानिका आवाडे केवळ वारसदार नव्हे तर नेतृत्व म्हणून उभ्या राहणार का या प्रश्नाभोवती ही निवडणूक फिरताना दिसून येत आहे. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाची लढत केवळ जिल्हा परिषद निवडणूक न राहता kolhapur जिल्ह्याच्या राजकीय भविष्याचा हा ट्रेलर ठरणारा असू शकते.